मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. मी आज तुम्हाला काही छोटी छोटी व्हिडिओ दाखवणार आहे. म्हणजे अशी व्हिडिओ जी तुम्ही सोशल मीडियावर सातत्यानं बघितलेली असतील तीच व्हिडिओ मला तुम्हाला दाखवायची आहे. एक सुसंगत क्रम लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. एकाड एक एकाड एक एकाड एक अशी व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. प्रसंगात ते सगळे एकत्र करून पण दाखवणार आहे आणि मग तुम्हालाच विचार करायला सांगणार आहे, तुमचं तुम्ही विचार करा. म्हणजे या व्हिडिओ कोणत्याही निष्कर्षावर मला यायचं नाहीये. एक व्हिडिओ फार व्हायरल होतोय, म्हणजे आयफोनचा बाजार उठला या अर्थाने तो व्हिडिओ व्हायरल होतोय. म्हणजे शहरामध्ये एक भंगार गोळा करणारा, बाटल्या काच असा भंगार गोळा करणारा व्यक्ती ऐंशी हजार रुपयाचा आयफोन सोबत घेऊन फिरतो. त्याचे कपडे बिपडे बघितलं तर फार बेकार कपडे असतात, पण तो ऐंशी हजार रुपयाचा आयफोन घेऊन फिरत असतो आणि उत्साही लोक त्याचं शूटिंग करतात. बघा,
मोबाईल दाखव असं मागून मागून.
मोबाईल दाखव, मागून पण दाखव. काय करतो तू?
कोण?
तू
मी भंगार
काम काय करता?
हा काय कर?
भंगार बारा महिने भंगार, काच बाटली
हा,
हा
हेच प्लास्टिक.
ह्यो कितीला घेतला मोबाईल?
यो पंच्याऐंशी हजार घेतला.
बघितलं, तो त्याची किंमत सांगतोय, हे सांगतोय, सगळं बोलतोय. आता जरा मी तुम्हाला पुढे नेतोय. याच व्यक्तीला बोलता बोलता विचारतात लोक की पोराकडं कोणता आहे, तेव्हा तो फार मजेशीर उत्तर देतो, पोरानं किती टक्के मार्क घेतला. मार्क पण सांगता येत नाही. जरा बघा ते
घेतला, त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड.
ए
त्याने पण जिद्द केली, त्याने पण आठ अठ्याहत्तर एकोणनव्वद टक्के मार्क्स पाडलं.
हा,
गेला बरोबर घे आता आयफोन.
चांगली गोष्ट आहे. बघू परत एकदा दाखवतो.
सांगता येतात का पोरानं घेतलेले मार्क? म्हणजे सत्तर टक्के का ऐंशी टक्के का काय एकोणनव्वद टक्के घेतले, त्यानं पण जिद्द केली, मग त्यांना पण एक लाख सोळा हजाराचा का एक लाख ऐंशी हजाराचा आयफोन सिक्स्टीन घेऊन दिला. हे सगळं बघितलं ना तुम्ही. आता हा व्हिडिओ एका दमात बघून घ्या.
मोबाईल मोबाईल दाखव असं मागून मागून.
मोबाईल दाखव, मोबाईल दाखव, मागून पण दाखव. काय करतो तू?
कोण?
तू
मी भंगार
काम काय करता?
हा काय कर?
भंगार बारा महिने भंगार, काच बाटली
हा,
हा
हेच प्लास्टिक.
ह्यो कितीला घेतला मोबाईल?
यो पंच्याऐंशी हजार घेतला.
हा,
एक पोराला घेतला तो एक लाख ऐंशी हजार आयफोन सिक्स्टीन पोराला घेतला. त्याला बोललो टक्केवारी दहावीला मार्क पाड.
ए
त्याने पण जिद्द केली, त्याने पण आठ अठ्याहत्तर एकोणनव्वद टक्के मार्क्स पाडलं.
हा,
गेला बरोबर घे आता आयफोन.
चांगली गोष्ट आहे. बघू परत एकदा दाखवतो मोबाईल.
कडवेला कडवेला.
मोबाईल दाखव मोबाईल.
एकदा दाखवा मोबाईल, दाखवा एकदा परत बस.
सदतीस सेकंद वेळ गेला असेल तुमचा. हे सगळं बघताना तुम्हाला काय वाटलं मला माहित नाही. आयफोनचा बाजार उठला की नाही मला माहित नाही, पण स्वतःला गरीब दाखवणारा माणूस गरीब नसतो हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता या निष्कर्षापर्यंत तुम्ही आलात. आता जरा पुढे जाऊ, आता जरा पुढे जाऊ.
पुढे जाऊ यासाठी की गरजवंतांचा लढा असं म्हणत Manoj Jarange यांनी मराठा आरक्षणासाठीचा लढा उभारला. त्या लढ्याला नमस्कार, कारण काय होईल काय लोक करतील सांगता येत नाही म्हणून त्याला पाठिंबा. पण पन्नास हजार गाड्यांचा ताफा मराठे आणतील आणि नुसते ड्रायव्हर उतरले तरी पन्नास हजार लोक येतील असं Manoj Jarange सांगतायत. जरा बघून घ्या.
हजार फोर व्हीलर असतात मराठ्याजवळ. ड्रायव्हर खाली उतरले तरी पन्नास हजार भेटते. ड्रायव्हर खाली उतरले तरी पन्नास हजार भेटते. ड्रायव्हर खाली उतरले तरी पन्नास हजार भेटते.
हे मुद्दाम दोनदा दाखवलं तुम्हाला मी की परफेक्टली कळावं म्हणून, एकदा शांतपणे एकदा असं. म्हणजे पन्नास हजार गाड्यांचा ताफा, पन्नास हजार कुटुंबांच्याकडे चार चाकी गाड्या आहेत, त्यांच्याकडे ड्रायव्हर आहे, नुसता ड्रायव्हर उतरले तरी पन्नास हजार लोक होऊन जातील असं जरांगे म्हणतात. लढा कुणाचा आहे? गरजवंतांचा. पन्नास हजार गाड्या उभ्या राहिल्या तर हा गरजवंतांचा लढा कसा ताकदवर दिसणार आहे ते बघा. आपल्याच लढ्याला आपल्याच वाक्यांनी, म्हणजे असतील की नसतील हा भाग वेगळा, म्हणजे खरंच गाड्या आहेत का की ते गमतीत बोललेत का काय झालंय हा भाग वेगळा, पण पन्नास हजार चार चाकी गाड्या उभ्या राहिल्या आणि पन्नास हजार ड्रायव्हर उभे राहिले तर काय होईल हे जरांगे सांगतायत. हे त्या आयफोन सारखंच आहे. आपण गरीब आहोत हे दाखवायचा प्रयत्न आणि आपल्या जवळ दोन अडीच लाखाचे आयफोन आहेत, आपली ती क्षमता हे दाखवण्याचा विषय, आणि मनोज जरांगेंचं हे वाक्य सारखं नाही का वाटत तुम्हाला? आणि याला कौतुकाने दाखवलं जातो, कौतुकाने. माझी मराठा बांधवांना विनंती आहे की ते बोलताना चुकले असतील, गडबड झाली असतील, पण त्याला ते आराराराराचं म्युझिक लावून दाखवायचं आणि काय आपण ताकदवान आहोत हे म्हणायचं, जरासं हे कुठतरी थांबवलं पाहिजे. गरजवंतांचा लढा हे दाखवायचं असेल तर अशा सवंग वाक्यांना टाळलं पाहिजे. म्हणजे जेसीबी लावून पुष्पवृष्टी वगैरे वगैरे हे सगळे विषय तर आपले बोलण्यात झालेले आहेतच. अजून एक, मनोज जरांगेंनी आपण राजकीय भाष्य करणार नाही असं वक्तव्य केलं होतं, पण अमित शहांना ते सरळ सरळ धमकावताना दिसतायत, सरळ सरळ धमकावताना दिसतायत. अमित शहा काय बोलले होते? अमित शहा म्हणाले होते की जाटांचं आंदोलन, गुज्जरांचं आंदोलन आणि पटेलांचं आंदोलन, गुजरात, राजस्थान आणि हरियाणा या राज्यामधली आंदोलनं हँडल कशी करायची, टॅकल कशी करायची हा अनुभव आमच्या गाठीशी आहे. त्यामुळे या आंदोलनालाही यशस्वीपणे आम्ही हाताळू आणि हे आंदोलन शांत करू असं अमित शहा म्हणाले होते. म्हणजे त्यांना कन्व्हिन्स केलंय, यांना कन्व्हिन्स करू, नक्कीच कन्व्हिन्स करू असं अमित शहा म्हणाले होते.
शांत करतो, संपवतो, बुडवतो असं नव्हतं म्हणाले ते. जरांगेंनी अमित शहांच्यावर बोलताना राजकीय भाष्य करणार नाही हा शब्द मोडीत काढून राजकीय एन्काउंटर करण्याची भाषा केली आहे. ऐका,
मराठ्याचं आंदोलन हाताळायच्या भानगडीत जर पडाल तर तुम्हाला सांगतो, तुमचा राजकीय एन्काउंटर होणार, तुमचा राजकीय एन्काउंटर होणार, तुमचा राजकीय एन्काउंटर होणार.
ऐकलं? ते आयफोन वाल्यासारखंच आहे ना हे. म्हणजे नंतर कळतं की अरे जिसको समझा था कुछ निकला कुछ और. बस एवढीच व्हिडिओ मला तुम्हाला दाखवायची होती आणि निष्कर्षावर तुम्हाला या म्हणायचं होतं, मला कोणतंही भाष्य करायचं नाही. नमस्कार.